नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, राज्यामध्ये मान्सूनचं आगमन होण्यापूर्वी बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळाला आहे. मान्सूनचं आगमन झाल्यावर सुद्धा राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला आहे. पण गेले चार पाच दिवसापासून राज्यातील वातावरणामध्ये बदल होऊन राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पाऊस हा थांबलेला आपल्याला पाहायला मिळते आहे. काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला उष्णतेसुद्धा वाढ झाल्याचं पाहायला मिळते आहे. सोबतच खरीपाचा हंगामसुद्धा आता सुरू होत आहे. अशा स्थितीमध्ये राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये मान्सूनचं आगमन कधी होणार, सोबतच राज्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस किंवा राज्यामध्ये पावसाचं पुन्हा वातावरण तयार कधी होणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम आहे. तर या संदर्भातच आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यामध्ये मान्सूनचं आगमन झालेलं असलं तरी दिनांक सात किंवा आठ जूनपर्यंत राज्यामध्ये हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी राहणार आहे. आणि काही वेदर मॉडेलसुद्धा त्या संदर्भातला अंदाज सुरुवातीला सुद्धा दर्शवित होतं. आणि वेदर मॉडेलचा जर अभ्यास करायचा म्हटलं तर साधारण आपल्याला अकरा बारा जून नंतरच आपल्या राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला चांगलं पावसाचं वातावरण पाहायला मिळू शकते. साधारण आपल्याला आठ नऊ जूनपासून राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तो काही पूर्ण राज्यभर पाऊस राहणार नाही आहे, पण काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला सात आठ जूनपासून पाऊस हा पाहायला मिळू शकतो. साधारण बारा जूनपासून किंवा बारा जूनच्या नंतर आपल्या राज्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आपल्याला चांगला पाऊस हा बारा जून नंतरच पाहायला मिळणार आहे. बारा, तेरा, चौदा, पंधरा या तारखेदरम्यान राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पेरणीयोग्य पाऊससुद्धा यावेळेस पाहायला मिळू शकतो. तर तुर्तास तरी आपण असं म्हणू शकतो की येणाऱ्या आठ नऊ जूनपर्यंत राज्यामध्ये पावसाचं वातावरण किंवा पावसाचं जे प्रमाण आहे अत्यल्प राहणार आहे. आठ नऊ जूनपासून राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला काही प्रमाणात पाऊस हा पाहायला मिळू शकतो आणि राज्यात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पाऊस आपल्याला अकरा किंवा बारा जून नंतरच पाहायला मिळू शकतो, तसा अंदाज बहुतांश वेदर मॉडेल दर्शवित आहे. आणि हवामान खात्याचा अंदाजसुद्धा आठ नऊ जूनपर्यंत राज्यामध्ये पाऊस हा अत्यल्प राहण्याचा सुद्धा अंदाज आहे. तर आपण एकंदरीत म्हणू शकतो की साधारण आठ नऊ जूनच्या नंतरच आपल्या राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला पाऊस हा पाहायला मिळू शकतो. वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला बारा जून नंतर संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो. पण येणाऱ्या पुढील तीन चार दिवसामध्ये जर काही बदल झाला तर आपण ती माहिती देण्याचा प्रयत्न करू.